नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की सध्या शक्ती चक्रीवादळ हे ओमानच्या आजूबाजूने पोहोचलं आहे. त्यामुळे ज मा भारतापासून ते खूप दूरवर पोहोचलं आहे आणि जरी त्याचा उलटा प्रवास झाला तरी ते फार ताकदीने पुन्हा भारताकडे येईल असं काही वाटत नाही. आणि बिहारच्या दरम्यान असलेलं डिप्रेशन हे देखील आता कमजोर होणार आहे. मात्र या दोन सिस्टममध्ये असलेल्या ट्रपमुळे महाराष्ट्रात पावसाचा अंदाज तयार होतोय. त्यामुळे स्थानिक वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण होऊ शकते. शिवाय उत्तर भारतात तयार होत असलेल्या डब्ल्यू डीमुळे देखील महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण काही दिवस वाढतंय. मात्र हे पावसाचं प्रमाण दहा तारखेपर्यंत थोड्याफार प्रमाणात भाग बदलत राहण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या ट्रॅकनुसार हे पुन्हा मागं फिरणार आहे आणि मध्य अरबी समुद्रापर्यंत पुन्हा पोहोचणार आहे. त्यामुळे अरबी समुद्रात जरी ते मागे फिरलं तरी त्याची आता जी शक्ती आहे ते कमी होणार आहे, म्हणजे कमजोर स्थितीमध्ये शक्ती चक्रीवादळ जाईल. त्यामुळे एकूणच त्याचा जो पूर्ण दायरा आहे त्या दायऱ्यामध्ये भारतीय भूभागाचा कोणताही हिस्सा येईल असं सध्या तरी वाटत नाही. तब्बल गेल्या दहा दिवसापासून मान्सूनची परतीच्या प्रवासाची रेषा एका ठिकाणी खिळून बसलेली आहे. जसा मान्सून लवकर आला होता त्यावेळेस देखील महाराष्ट्रामध्ये जवळपास दहा दिवसापेक्षा जास्त काळ मान्सून एकाच ठिकाणी स्थिरावला होता, त्याचा फारसा प्रोग्रेस होऊ शकला नव्हता. तसाच आता मार मान्सूनच्या परतीच्या प्रवासामध्ये देखील तीच परिस्थिती निर्माण झाली आहे. भले चौदा तारखेला म्हणजे लवकरच परतीचा प्रवास सुरू झाला, मात्र तो फार मोठ्या प्रमाणात रखडेल असं वाटलं नव्हतं, मात्र मोठ्या प्रमाणात तो रखडलेला आहे. मात्र आता पुढील दोन दिवसामध्ये याचा परतीचा प्रवास अतिशय गतिमान होईल आणि दहा तारखेपर्यंतच भारताच्या बहुतांश भागातून मान्सून माघार घेईल. जे एफ एस मॉडेलच्या अंदाजानुसार आज विदर्भाच्या बऱ्याच भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. उद्या मात्र मराठवाडा आणि विदर्भ, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. हे पावसाचं प्रमाण सात तारखेला कमी होणार आहे. पूर्व विदर्भात थोडं हलकं वातावरण राहील. आठ तारखेला उत्तर महाराष्ट्राच्या आणि उत्तर कोकणाच्या काही भागात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे.
पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यात आणि महाराष्ट्राच्या एकूणच भागात भाग बदलत नऊ तारखेलाही पावसाचा अंदाज आहे. दहा तारीख ही अशी तारीख ठरणार आहे जी आपण पंधरा ऑगस्टला जाहीर केलेली आहे की महाराष्ट्रातील परतीच्या पावसाचा प्रभाव संपणार आहे आणि अतिशय दक्षिण टोकाला म्हणजे सिंधुदुर्ग, कोल्हापूरच्या भागात थोडंफार वातावरण राहील. तीच परिस्थिती आपण अकरा तारखेला किंवा बारा तारखेला बघतो. बारा, तेरा, चौदा महाराष्ट्रात विशेष वातावरण नाही. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार आपण बघतो की शक्ती चक्रीवादळ अतिशय दूरवर गेल्यामुळे त्याचा पुन्हा परतीचा प्रवास हा फार जवळ होणार नाही, परंतु अंतर्गत भागात येईल. त्याचा भारतीय हवामानावर फार परिणाम होणार नाही. मात्र महाराष्ट्रामध्ये आज मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्राच्या पूर्व भागामध्ये जोरदार काही ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो. सहा तारखेला विदर्भ, दक्षिण पूर्व मराठवाड्यात पावसाचा अंदाज कायम आहे. म्हणजे लातूर, नांदेड, परभणी, बीड, हिंगोली, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात पावसाचा अंदाज कायम आहे. उत्तर भारतात असलेल्या सशक्त डब्ल्यू डीमुळे थंडीचं प्रमाण वाढण्यास सुद्धा मदत होईल. सात तारखेला थोडं पूर्व विदर्भ आणि उत्तर कोकणात पावसाचा अंदाज आहे. आठ तारखेला डब्ल्यू डीचा प्रभाव संपतोय. शक्ती चक्रीवादळ पुन्हा फिरवून मध्य अरबी समुद्रात सरकतंय, परंतु भारताच्या भूभागावरील पावसाचं प्रमाण संपुष्टात येत आहे. नऊ तारखेला डब्ल्यू डी संपतोय. मध्य अरबी समुद्रात शक्ती चक्रीवादळ पुन्हा मागे फिरतंय. दहा तारखेला आपण बघतो की अरबी समुद्रातील शक्ती चक्रीवादळाचं कमी दाबात रूपांतर होईल, परंतु त्याचा फार प्रभाव राहील असं वाटत नाही. थोडं दहा तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून म्हणजे लातूर, नांदेड, बीड दक्षिण, सोलापूर, धाराशिव, सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये भाग बदलत पावसाचा अंदाज आहे आणि दहा तारखेपर्यंत मान्सूनचा परतीचा प्रवास गतिमान झालेला असेल. अकरा तारखेला पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणातील पावसाचा अंदाज कायम आहे. अकरा बारा तारखेला महाराष्ट्रातला मान्सून मागे फिरतोय. तेरा तारखेला अजून सुधारणा होईल. चौदाला केवळ दक्षिणी पट्ट्यात थोडं पाऊस आहे. पंधरा तारखेला जर नवीन वातावरण महाराष्ट्रात सरकत असेल तर चौदा तारखेलाच मान्सूनचा परतीचा प्रवास पूर्ण होईल. नैऋत्य मान्सून गेल्याचं हवामान खात्याकडून चौदा तारखेला जाहीर केलं जाऊ शकतं.
पुन्हा पुन्हा आपण मॉडेलमध्ये बघतो, E C M W F मॉडेलवर आपला अधिक विश्वास आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि पुन्हा पुन्हा जर महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होत असेल तर ही शेती व्यवसायामध्ये किंवा शेती पिकांसाठी हानिकारक आहे, कारण या पावसाची शेतकऱ्यांना आवश्यकता नाही आणि पुन्हा पुन्हा हे वातावरण तयार होतंय. शिवाय हे वातावरण अगदी कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण या विभागात तयार होत आहे. विदर्भातील जरी पाव प्रभाव कमी झाला तरी हे वातावरण अपेक्षित नाही. सतरा तारखेला वातावरण कमी होते, परंतु बंगालच्या उपसागरात नवीन सिस्टम विकसित होण्याची शक्यता आहे. अठरा तारखेला आपण बघतो विशाखापट्टणमजवळ नवीन तीव्र कमी दाब तयार होतोय आणि ही डोकेदुखी सोपी नाही आहे. महाराष्ट्रात पुन्हा धोक्याचा इशारा आहे. एकोणीस तारखेला आपण बघतो अगदी छत्तीसगड, ओरिसा या मार्गे हे कमी दाबाचं क्षेत्र पुन्हा महाराष्ट्राकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे पाऊस कधी संपणार या प्रश्नाचं उत्तर पुन्हा अनुत्तरित राहण्याची शक्यता आहे. मान्सून चौदा तारखेला संपेल, मात्र पुढील वातावरण हे डोकेदुखी ठरण्याची शक्यता आहे. सिव्हिअर सायक्लॉन शक्ती हे ओमानच्या जवळपास पोहोचलंय. ओमानच्या भूभागाला धडकण्यापूर्वीच ते मागे फिरणार आहे. अरबी समुद्राच्या मध्यभागापर्यंत येऊन ते संपुष्टात येईल असा एक प्राथमिक अंदाज आहे. त्याचा मुंबईकडे किंवा भारताच्या भूभागावर कोणताही परिणाम होण्याची शक्यता नाही, कारण जसाही त्याचा परतीचा प्रवास सुरू होतोय तसं त्याची गती देखील कमी होते. ईशान्य मान्सूनला पोषक अशा प्रकारचे वारे चौदा तारखेला सुरू होत आहेत आणि त्यामुळे नैऋत्य मान्सून हा चौदा तारखेला महाराष्ट्रातून आणि भारतातून पूर्णतः गेल्याचं भारतीय हवामान खात्याकडून घोषित करणं अपेक्षित आहे. आणि वाऱ्यांची दिशा हेच मान्सूनचं मुख्य वैशिष्ट्य आहे. आपण बघतो ते विशाखापट्टणमजवळ पुन्हा चक्राकार स्थिती अठरा तारखेला तयार होण्याची शक्यता आहे आणि ही चक्राकार स्थिती किती सशक्त बनते आणि किती भूभागावर परिणाम करते यावर पुन्हा महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज अवलंबून असणार आहे. अवकाळी पावसाचं संकट महाराष्ट्रावर कायम आहे. महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक पूर्व, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती भागातला पाऊस उघडण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर उत्तरचाही भागात पाऊस उघडेल, मात्र पाऊस जो राहणार आहे तो रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, पुणे, सांगली, सोलापूर, लातूर, बीड, परभणी, नांदेड आणि नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये पाऊस असण्याची शक्यता आहे. दुसऱ्या टप्प्यात आपण अंदाज जेव्हा बघतो की चौदा तारखेपासून पुढे एकोणीस तारखेपर्यंत. त्यानंतर जळगाव जिल्ह्यातला पाऊस उघडतोय, अकोला अमरावतीमधील पाऊस उघडतोय, मात्र पाऊस हा इतर जिल्ह्यांमध्ये होण्याची शक्यता आहे. यामध्ये विशेष म्हणजे मुंबई आणि पालघर, ठाण्यामध्ये पाऊस होण्याची शक्यता, नाशिकमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. थोडं पावसाचं प्रमाण या भागात देखील कमी राहण्याची शक्यता आहे. आणि हा बुलढाणा आणि जालन्याचा काही भाग आहे. आपण सोलापूर जिल्ह्यात अजून भरपूर पाऊस होण्याची शक्यता बघतो आणि सांगलीच्याही भागात पावसाचा अंदाज आहे. शिवाय विशाखापट्टणमजवळ तयार होत असलेलं वातावरण जर पुन्हा महाराष्ट्राकडे आलं तर मात्र पावसाचं प्रमाण अधिक वाढण्याची शक्यता आहे आणि ऑक्टोबर पावसात जाण्याची शक्यता आहे. आज महाराष्ट्रामध्ये तसा उत्तर महाराष्ट्र, कोकणातील पाऊस उघडणं अपेक्षित आहे. मात्र अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक पूर्व भागामध्ये काही विभागात, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सोलापूर, धाराशिव, लातूर या भागात, त्याचबरोबर नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ जिल्ह्यात आज पावसाचा अंदाज आहे. सांगली पूर्व भागातही पाऊस होईल. हे पावसाचं प्रमाण महाराष्ट्रातून खूप कमी होणारे सहा तारखेला. मात्र थोडं लातूर पूर्व, नांदेड आणि यवतमाळ जिल्ह्यात किंवा नागपूर, भंडारा, गोंदियात किरकोळ पाऊस होण्याची शक्यता आहे. सात तारखेला महाराष्ट्रात विशेष पावसाची नोंद होणार नाही. थोडं गोंदिया, गडचिरोलीत पावसाचा अंदाज आहे. आठ तारखेलाही विशेष पाऊस नाही, परंतु सांगली आणि कोल्हापूर, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज आहे. नऊ तारखेला सातारा, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज आहे. दहा तारखेला बीडच्या दक्षिणी भागात, थोडं नाशिक दक्षिण, पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूरमध्ये पावसाचा अंदाज आहे. पुणे, सातारामध्ये आणि घाटमाथ्यावर पावसाचा अंदाज अगदी लातूर, धाराशिव, सोलापूरपर्यंत अकरा तारखेलाही आहे. आणि नवीन वातावरण बंगालच्या उपसागराकडून तयार होत असल्यामुळे पुढे पावसाचा अंदाज कायम आहे. महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी होईल बारा तारखेला. आपण बघतो की रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगलीमध्ये थोडा पाऊस तेरालाही असणार आहे. ईशान्य मान्सूनचं वातावरण संपूर्ण बंगालच्या उपसागराचा किनारपट्टी भागातील राज्यांमध्ये सुरू होणार आहे. त्यामुळे चौदा तारखेला नैऋत्य मान्सून गेल्याचं हवामान खात्याकडून जाहीर केलं जाईल. नैऋत्य मान्सून संपला म्हणजे पाऊस संपत नाही आहे.
दक्षिणी पट्ट्यात महाराष्ट्रात पाऊस होणार आणि आपण बघतो महाराष्ट्रातला पाऊस कोणत्याही परिस्थितीत उघडण्याच्या मार्गावर नाही आहे. कालपेक्षाही आज जास्त वातावरण दाखवलं जात आहे. आपण नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा या भागापर्यंत पावसाचं पंधरा तारखेला जोरदार वातावरण आहे. सोळा तारखेला पुन्हा मोठे पाऊस छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहिल्यानगर, मालेगाव, नाशिक, पालघर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पुणे, सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये होणार आहे. सतरा तारखेला या पावसाचं वातावरण कमी होईल. अठरा तारखेला नाशिक जिल्ह्यामध्ये आणि थोडं पालघर, ठाण्यामध्ये पुण्यापर्यंत पाऊस राहण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर पश्चिम, छत्रपती संभाजीनगर पश्चिम, रायगडमध्ये पावसाचा अंदाज कायम आहे. मात्र नवीन डोकेदुखी विशाखापट्टणमच्या दरम्यान कमी दाबाची निर्मिती ही महाराष्ट्राला पुन्हा पाऊस देणार. मा नैऋत्य मान्सून चौदा तारखेलाच गेलेला असेल, परंतु अवकाळी पावसाचा प्रभाव महाराष्ट्रात ऑक्टोबरच्या पुढील काळात राहण्याची शक्यता कायम आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.